संध्याकाळचे वाजले साडेपाच आणि मी फिरतोय डोंगरदऱ्यामध्ये. तुम्ही बघू शकता डोंगरदऱ्यामध्ये ज्या अनेक वनस्पती आहेत. आज मी तुम्हाला एक हमन नावाची वनस्पती दाखवणार आहे की जी फक्त झाडा झुडपातच आढळते. आता त्याच्यातही खूप प्रकार आहेत, पण मला जी सापडलेली आहे ते तरट्या नावाची वनस्प हमन आहे. तुम्ही बघू शकता ही समोर, हे बघा, आपण थोडं खोदून तिला वर काढूया. ही बटाट्यासारखाच एक प्रकार असतो. हे बघा, बरोबर. आता ही याचा कंद खाला तर तो खायला गोड लागतात, पानंही खूप तुरट गोड लागतात आणि ही खातात. आता याच्यामध्ये प्रकार सांगतो तुम्हाला, गवत्या हमन, बदाम हमन, तरट, अनेकही असे प्रकार आहेत की ते ह्या डोंगरदऱ्यात आढळतात. आपल्याला जर माहिती असेल तर अवश्य एकदा खा. धन्यवाद.